हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर खूप सारं स्वागत तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आता सकाळचे वाजलेले आहेत सात वाजलेले आहेत. तर आता हे रात्री म्हणजे चपात्या माझ्या उरल्या होत्या रात्रीच्या, म्हणजे रात्री बनवल्या होत्या, तर ते आता कसं टाकून देणार, तर मग त्याचं काहीतरी बनवायचं. फेकून अन्न कधीही फेकून म्हणजे अन्न वायाला घालू नये, कारण का अन्न हे परब्रह्म असतं, त्याच्यामुळं अन्न कधी टाकून देऊ नये. बनवताना थोडं तरी बनवा, नाही तर मग एखाद्या गरिबाला तरी द्या असं मला वाटतं. तर आता ह्या चपात्या उरल्या होत्या माझ्या, तर माझ्या चपात्या उरल्या होत्या ह्या तीन. तर मग काय करायचं, तर म्हणून मग मी काय बोलले, काहीतरी आपण ह्या चपात्यांचं बनवूया जेणेकरून त्या फेकल्या जाणार नाही. तर म्हणून मी आता काय केलं, हे ज्या चपात्या आहेत त्या चपात्याचे तुकडे करून घेतलेत बारीक बारीक असे. तर आता हे बारीक तुकडे करून घेतलेत, सर्व चपात्यांचे करून घेतलेत. आणि आता हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. अगदी बारीक नाही करायचं आहे, आपल्याला थोडंसंच फिरवून घ्यायचं आहे. तर चला तर मग आता आपण हे बारीक करूया. तर पाहू शकता तुम्ही, मी तर मिक्सरमध्ये टाकलेलं आहे. तर आता याला आपण बारीक करून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे पूर्ण सगळ्या ह्याच्यात आपण सगळ्या चपात्यांचं आपण करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हे आता मी पूर्ण छान असं पूर्ण भाकरी म्हणजे चपातीचं पूर्ण मी बारीक असा चुरा बनवून घेतलेला आहे. तर ही ज्या परात ज्या आहे तुम्ही बोलसान घाण आहे, तर ही भाकरीची परात आहे. मी भाकर बनवलेली आहे याच्यात, त्याच्यातच मी हे केलेले आहे, म्हणजे वाटून टाकलेलं आहे. तर भाकरीची परात आहे, त्याच्यामुळे भाकरी बनवली पहिल्यांदा, मग त्याच्यामध्ये मी पीठ चपातीचं पीठ पण मळून घेतलं होतं. तर मी त्याला अजून धुवायची होती म्हणून मग मी त्याच्यामध्येच हे जो आहे चुरा जो चपातीचा बनवून घेतलेला आहे. तर आता याला आपण एक थोडंसं थोडंसं पाणी मारायचं आहे, असं पाण्याचे शिंतोडे मारायचे, जास्त नाही मारायचे. जर चपाती आपली कडक असेल ना तर ती नरम होते. थोडंसं पाणी मारायचं आहे, हात थोडंसं शिंपडायचे पाणी त्याच्यावरती, जेणेकरून आपल्या चपातीचा हे चुरा आहे तो नरम होऊन जाईल, कडक नाही होणार. तर आता हे छानपैकी असं आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. आप त्याच्यासाठी आता आपण काय काय टाकणार आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे आणि काय बनवणार आहे तेही दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, स्किप करू नका.
जेणेकरून तुम्हाला अर्धवट माहिती नाही भेटणार. पूर्ण व्हिडिओ पाहिला तर पूर्ण व्हिडिओ माहिती भेटेल आणि अर्धवट पाहिला तर अर्धीच माहिती भेटेल. त्याच्यामुळे तुम्ही नक्की लास्टपर्यंत पहा मी काय बनवणार आहे. मला तर दाखवते मी काय काय घेणार आहे. तर ते इथं मी पाहू शकता तुम्ही सात ते आठ मी मिरच्या घेतलेल्या आहे. तुम तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, म्हणजे तिखट कमी, कोणाला तिखट आवडतं कोणाला कमी तिखट आवडतं. तर इथं मी घेतले आहे थोडी कोथिंबीर घेतली आहे, एक कांदा घेतला आहे, एक कढीपत्ता घेतला आहे आणि शेंगदाणे घेणार आहे. तर आता हे सर्वप्रथम आपण कापून घेऊया. तर आता तुम्ही पाहू शकता माझं इथं कापून झालेलं आहे. कोथिंबीर कापली आहे, कांदा कापला आहे, मिरच्या कापल्या, ते थोडे शेंगदाणे घेतले, तर मी कढीपत्ता घेतला आहे. आता इथे मी ठेवली आहे कढई, त्या कढईमध्ये आता तेल टाकूया. तर इथं पाहू शकता त्या काला पण एकदम आपला सॉफ्ट झालेला आहे. आपले हे चुरा जो आहे एकदम सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही याच्याबरोबर गूळ पण टाकून खाऊ शकता, म्हणजे गूळ वगैरे ते गुळाचे म्हणजे चपातीचे जे मुटके बनवतात, लहान मुलं जर गूळ वगैरे खात नसेल किंवा चपाती खात नसेल ना, तर त्याच्यासाठी माझ्या म्हणजे खूप छान असा उपाय आहे. तर असा बारीक चुरा बनवून घ्यायचा. बारीक चुरा बनवून घ्यायला याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. तुमच्या घरचं तूप असेल तर घरचं तूप टाका आणि ह्याच्यामध्ये गूळ हा किसून टाकायचा आहे बारीक एकदम, आणि त्याचा पूर्ण मिक्स करून त्याचा जो हे आहे मी ह्याच्यामध्ये मिक्स करून पूर्ण असं हे करायचं आहे, गोळा म्हणजे असे गोळे बनवायचे किंवा लाडू बनवायचं आणि ते मुलांना सकाळी खायला द्यायचं. पाहू शकता तुम्ही मुलं आवडीने खातील, खूप छान लागतो हा गुळाचा. आमच्याकडं मलिदा पण बोलतात त्याला, म्हणजे ह्याला प बीजला बनवतात आमच्याकडे, याच्यामध्ये गूळ वगैरे टाकून खूप छान लागतो खायला. आणि असं नाही तर मग तुम्ही तिखट ह्या चुऱ्याचा का हे पण बनवू शकता, ते पण खायला खूप सकाळी नाश्त्याला छान लागतं. म्हणजे आपलं अन्न आहे ते वायाला जाणार नाही आणि त्याचा पुरेपूर फायदा पण म्हणजे होतो. अन्न वायाला गेलं तर कसं असतं, एक टायमाचं अन्न हे जे बाहेर राहतात रस्त्यावरती तुम्ही त्यांना विचारा, त्यांना एक टायमाच्या अन्नासाठी किती वन वन भटकावं लागतं किंवा काय काय करावं लागतं. म्हणजे छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही पाहतच असाल किती हे करावं लागतं. तर आपल्याला भेटते तर आपण त्याचं म्हणजे हे का करायचं, म्हणजे अन्नाची नासाडी का करायची. तर आपण मग बनवताना थोडं बनवा किंवा राहिलेलं अन्न कोणाच्या तरी पोटाला लागेल, मुखाला लागेल, हे याचा विचार करा. फेकून न देता म्हणजे बाहेर गाई वासरे काय म्हणजे जनावर असतात कोणाचे ते काही असतात, तर तुम्ही त्यांच्या तरी म्हणजे त्यांना तरी द्या खायला. समजा कोणाच्या इथे जर म्हणजे असे माणसं म्हणजे नसेल कोणी गरीब वगैरे, तर तुम्ही जनावरांना तरी खायला द्या, जेणेकरून त्यांच्या तरी पोटात ते अन्न जाईल. तर चला आता आपण पाहूया काय कसं करायचं. तर आता तेल गरम झालेलं आहे, आता याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया. तर इथं आता आपल्या जिरे वगैरे टाकून झालेले आहे. तर आता इथे मिरच्या पण टाकून गेल्या, तर कांदा वगैरे टाकून घ्यायचा.
कांदा शेंगदाणे सगळं टाकून घ्यायचं याच्यामध्ये, म्हणजे एकदाच फ्राय होतात आपले. छान असं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे फ्राय म्हणजे असं बाहेर काढायचं नाही आपल्याला, फक्त एक पाच दहा मिनटं छान असा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून तो खायला छान लागेल. तर हे तुम्ही दोन्ही पद्धती करून पाहू शकता. तर तुम्हाला आणि गूळ कसा पौष्टिक असतो, आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. मुला तुमची मुलं जर असं सकाळ सकाळ थोडंसं मुलांना गूळ खायला दिला तर ही रक्ताला खूप फरक पडतो गुळाने. आणि जे अंगात कोणाला कमतरता, रक्ताची कमतरता किंवा अशक्तपणा वाटतो, म्हणजे छोट्यांनीच खावा असं नाही, कोणीही खाल्लं तरी चालतो, मोठ्यांनी छोट्यांनी. हे सकाळचा तो. आणि जेव्हा आपण उन्हातून बाहेरून येतो कधी, तर पहिलं पाणी न पिता पहिलं तुम्ही गूळ, थोडासा गूळ तोंडात टाका, एक पाच मिनटं थांबा आणि मग त्याच्यानंतरला तुम्ही पाणी प्या. पहा तुम्ही तुम्हाला कधी थकवा जाणवणार नाही. तर असे खूप सारे गुळाचे फायदे आहेत आपल्या, पण आपण त्याचा फायदा घेत नाही. पण खूप असे लोक आहेत की म्हणजे गुळाचा चहा, गूळ म्हणजे असं खातात रोज, किंवा जेवण झाल्यावर सुद्धा गूळ खाल्लेला चांगला असतो. तर असो ठीक आहे, ज्यांना म्हणजे जमेल तसं तो करतो. मला तर एक वाटतं की आपण डॉक्टरकडे न जाता जर आपण असं काही घरच्या घरी केलं तर खूप फायदा पडतो, होईल आपल्याला. आपल्याला सारखं सारखं डॉक्टरकडे जायची गरज नाही, लहान मुलांनासुद्धा घेऊन जायची गरज पडणार नाही. तर मी तर माझ्या मुलीला शेंगदाण्याचे लाडू वगैरे, कारण का ते असं एक एक आपण शेंगदाणे गुळ मोठे लोकं खाऊ शकतो, पण ते लोकं खात नाही. म्हणून मग मी काय करते, शेंगदाणा गूळ आणि ड्रायफ्रूट्स थोडे टाकून असे लाडू बनवते तिच्यासाठी, जेणेकरून ती सकाळचा रोज सकाळी जेव्हा ती ट्युशनला जाते त्याच्या आधी मी तिला एक छोटे छोटे लाडू बनवते, ते लाडू मी तिला खायला देते. जर तुम्हाला माझ्या लाडूची रेसिपी हवी असेल तर तुम्ही नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन पाहू शकता. ड्रायफ्रूट्सचे लाडू, शेंगदाण्याचे आणि ड्रायफ्रूटचे लाडू नक्की पहा, जेणेकरून तुमच्या मुलांसाठी खूप ते फायदेशीर असेल. छोटे मोठे कोणी खाऊ शकतात. आणि म्हणजे महिलांसाठी कमरेसाठी सुद्धा खूप चांगला आहे. शेंगदाणे आणि गूळ चणे खाल्लेलं खूप चांगलं आहे. तर आता हे आपलं फ्राय झालं आहे. आता याच्यात आपण हळद टाकून घेणार आहे. छान फ्राय झालं ना तर खायला छान लागतं. आणि शेंगदाणे पण आपले छान असे त्याच्यात फ्राय होऊन गेले ते. तर आता याच्यात थोडे हळद टाकून घ्यायचे आपल्याला. हळद टाकून गेलं घेतल्यावरती थोडंसं हळद थोडीशी फ्राय थोडी हे करून द्यायची, जेणेकरून हळदीचा वास आपला आला नाही पाहिजे. तर त्याच्यानंतरला मीठ वगैरे टाकायचं आपल्याला.
तर आता याच्यात जो आपण चुरा बनवलेला आहे तो टाकून घेणार आहे याच्यात. तर इथं मी टाकून घेतले. आता याच्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, जास्त नाही टाकायचं कारण का आपल्या चपातीमध्ये ऑलरेडी मीठ असतंय, त्याच्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचं. तुम्ही कांदा जेव्हा गरम करता तेव्हा टाकलं तरी पण चालेल, चपातीला टाकायची काही गरज पडत नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका, कारण का चपातीमध्ये मीठ टाकलेलं असतं त्याच्यामुळे. आणि कोणी कोणी चपातीमध्ये मीठ टाकत नाही, तर त्यांनी असं म्हणजे नंतर टाकलं तरी चालेल. तर पाहू शकता, तर छान असं आता चांगलं गरम करून घ्यायचं आपल्याला. पाहू शकता किती छान होतं आणि आपलं चपातीसुद्धा वायाला जात नाही. तर माझ्या मुलीला खूप आवडतो हे. तर ही चपाती आणि डाळ आणि चपाती बन खाते ती, म्हणजे चुरा म्हणजे याला आमच्याकडं काला बोलतात. तर याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीरीने खूप छान असा म्हणजे टेस्ट येते त्याला. त्याचा वा जो कोथिंबीरचा वास असतो तो त्याला खूप छान असा खायला खूप भारी लागतं ते. तर आमच्याकडं तर आम्ही असंच करतो, म्हणजे चपाती जर उरली ना, जास्तीच्या चपात्या जर उरल्या ना, दोन जरी चपात्या उरल्या तरी पण मी बनवतो. आमच्या घरात सर्वांना आवडतो हा काला. तर तुमच्याकडं आवडतो की नाही हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि माझ्या म्हणजे आयडिया तुम्हाला कशी वाटली ते पण मला सांगा, जेणेकरून माझा एकच उद्देश आहे की म्हणजे अन्न वायाला नाही गेलं पाहिजे, म्हणून मी हे असं काही करते. कारण का वायाला जाण्यापेक्षा खाल्लेलं कधी चांगलं, नाहीतर मग कमी बनवलेलं सगळ्यात बेस्ट. पण बोलतात ना, अन्न कधी कमी पडून देऊ नये घरामध्ये, पण अगदी जास्तही बनवू नये, जेणेकरून आपलं वेस्टेज जाईल. किंवा तुम्हाला तर माहितीच आहे आजकाल महागाई किती वाढलेली आहे, त्याच्यामुळं महागाईमुळे एव पहिल्यांदा त्याच पैशामध्ये भरपूर सारं असं काही सामान घेऊन यायचं, किराणा सामान. पण आता त्याच पैशामध्ये एक एक जेव्हा वस्तू घेतो त्याच पैशामध्ये डबल पैसे मोजावे लागतात आपल्याला एक वस्तू घेण्यासाठी. त्यामुळं मला असं वाटतं की आपण अन्न हे वायाला नाही घालवलं पाहिजे. हां ठीक आहे, कधीतरी खराब झालं तर ती गोष्ट वेगळी आहे. तो म्हणजे एक तो ते गरमीचं वगैरे कधी कधी अन्न खराब होतं, त्याची व हे वेगळं आहे. ते तुम्ही आता शेवटी खराब झालं तर त्याला आपण काहीच करू शकत नाही. तर त्याच्यामुळं हे जे आहे हे जर खराब झालं नाही तरी पण आपण टाकून देणं ही चुकीची गोष्ट आहे. तर पाहू शकता खूप छान असं झालेलं आहे, खायला पण छान लागतो. तर तुम्ही याच्यात हिरवी मिरची वाटून पण टाकू शकता, जेणेकरून तुमची मुलं खाऊ शकतात. आणि जर मुलं जर मोठी असेल तर हे मिरच्या कसे ते काढू शकतात, आणि जर छोटी असेल म्हणजे तर मग ते तुम्ही वाटून मिरची टाकली तरी पण चालेल.
तर ह्याच्यात लसूण पण टाकायचा असतो, पण ते माझ्या मुलीला लसूण आवडत नाही, तर मग ती लसूण काढून टाकते. त्याच्यामुळे मी तिला या लसणाची ॲलर्जी आहे, त्याच्यामुळे मग ती खात नाही. त्याच्यामुळे मी काय करते, लसूण नाही टाकत. आम्हाला खायचं असेल तर मग ती आम्ही टाकतो. कधी कधी नकळत मी टाकते, एकदम बारीक कापून टाकते लसूण, तिला कळत नाही असं. तर आता हे असं झालेलं आहे आपलं, तुम्ही पाहू शकता. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला बाय बाय, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.